राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते आणि महाराष्ट्राचे माजी मंत्री Baba Siddique यांची बारा ऑक्टोबर रोजी रात्री मुंबईतील वांद्रे पूर्व भागात तीन जणांनी गोळ्या झाडून हत्या केली. निर्मल नगर येथील कोलगेट मैदानाजवळ Baba Siddique यांचा मुलगा Zeeshan Siddique याच्या कार्यालयाबाहेर ही घटना घडली. त्यानंतर दोन आरोपींना तात्काळ अटक करण्यात आली होती. एक जो फरार होता त्यालाही नंतर अटक झाली. Baba Siddique यांच्यावर गोळ्या झाडल्या त्या ठिकाणाहून सहा रिकाम्या गोळ्या जप्त केल्या. त्यांच्या छातीत तीन गोळ्या लागल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. बाबा सिद्दीकींची गाडी बुलेट प्रूफ असतानाही काचेतून गोळी आत गेली. हा गुन्हा करण्यासाठी नऊ पूर्णांक नऊ एम एम पिस्तूलचा वापर करण्यात आला होता. पण आता Baba Siddique यांच्या हत्येबाबत नवीनच माहिती समोर येते. जाणून घेणार आहोत Baba Siddique यांच्या केसबद्दल काय नवीन माहिती समोर येत आहे आणि या माहितीने भाजपचे नेते अडचणीत येणार असल्याचं का म्हटलं जात आहे, जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री Baba Siddique प्रकरणी मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेनं सहा जानेवारी रोजी विशेष मोक्का न्यायालयात चार हजार पाचशे नव्वद पानी आरोपपत्र दाखल केलं होतं. या आरोपपत्रातून पोलिसांनी Baba Siddique हत्येच्या कटामागचा गुन्हेगारांचा हेतू सांगितला होता. पोलिसांनी मोक्का कोर्टात दाखल केलेल्या आरोपपत्रानुसार आपल्या गँगचा दबदबा, दहशत आणि वर्चस्व निर्माण करण्यासाठी बिश्नोई टोळीचा प्रमुख लॉरेन्स बिश्नोई याचा भाऊ अनमोल यानं अजित पवार गटाचे नेते Baba Siddique यांच्या हत्येचे आदेश दिले होते. या आरोपपत्रात Baba Siddique हत्येप्रकरणी अटक करण्यात आलेल्या आरोपींवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत अठ्ठ्याऐंशी जणांचे जबाब नोंदवले, तर माजी आमदार Baba Siddique यांचे पुत्र Zeeshan Siddique यांच्यासह एकशे ऐंशी साक्षीदारांची यादी आरोपपत्रात जोडण्यात आली. या व्यतिरिक्त पाच बंदुका, सहा मॅगझिन आणि पस्तीस भ्रमणध्वनी हस्तगत केल्याचंही पोलिसांनी आरोपपत्रात नमूद केलं. गुन्ह्यात लॉरेन्स बिश्नोई याचीही प्रमुख भूमिका असल्याचं पोलिसांनी याआधीच न्यायालयाला सांगितलं आहे. ते ते पुन्हा एकदा अधोरेखित करण्यात आलं आहे. बाबा सिद्दीकींच्या हत्येसाठी सतरा लाख रुपये हवाला मार्फत बिश्नोई गँगकडून आरोपींना देण्यात आल्याची माहिती समोर आली. राष्ट्रीय तपास यंत्रणेनं अनमोल याचा ठाव ठिकाणा सांगणाऱ्याला दहा लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केल्याचं व त्याच्या विरोधात एप्रिलमध्ये लुकआउट नोटीस काढण्यात असल्याचंही आरोपपत्रात नमूद करण्यात आलं होतं. आणि आता Baba Siddique हत्या प्रकरणात दोन नेत्यांची नावं समोर येत आहेत. आरोपपत्र वेगळीकडे आणि आता वेगळंच काहीतरी समोर येत आहे. एक आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते, दुसरे भाजपशी संबंधित आहेत.
Mohit Kamboj हे भाजपशी संबंधित आहेत. Baba Siddique यांच्या हत्येनंतर त्यांचा मुलगा आणि तत्कालीन आमदार Zeeshan सिद्दीकींचा जबाब नोंदवण्यात आला. वडिलांची हत्या झाली त्यावेळी Zeeshan Siddique आमदार होते. नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत वांद्रे पूर्वमधून Zeeshan सिद्दीकींचा पराभव झाला. ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवत होते. Zeeshan सिद्दीकींनी पोलिसांनी जी जबानी दिली ती आता समोर आली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे Anil Parab आणि भाजप नेते Mohit Kamboj यांचं नाव आता समोर येत आहे. Anil Parab हे एस आर ए प्रकल्पात स्वतंत्र बिल्डर आणण्याचा प्रयत्न करत होते. Baba Siddique हे डायरी लिहायचे. हत्या झाली त्या दिवशी संध्याकाळी पाच ते सहा दरम्यान व्हॉट्सअपवरून त्यांचं Mohit Kamboj यांच्याशी बोलणं झालं होतं. एका बिल्डरच्या पाठपुराव्यासाठी Mohit Kamboj यांना Baba Siddique यांना भेटायचं होतं. बाबा सिद्दीकींचे पुत्र आणि माजी आमदार Zeeshan Siddique यांनी या प्रकरणामध्ये आपला जबाब नोंदवला आहे. आता ते काय म्हणाले ते जाणून घेऊया. विशेष म्हणजे सिद्दीकींच्या हत्येमागे अभिनेता सलमान खानशी असलेले मैत्रीपूर्ण संबंध असल्याचा दावा करत बिश्नोई टोळी कनेक्शन असल्याचं सांगितलं जात होतं. मात्र झिशान यांच्या जबाबामध्ये बिश्नोई टोळीचा उल्लेखही नाहीये. तरीही या प्रकरणात ज्या भाजप नेत्याचा उल्लेख करण्यात आला आहे त्यांनी या संदर्भात स्पष्टीकरणही दिलंय. आपल्या वडिलांवर झालेल्या हल्ल्याचा संबंध भारतनगर येथील झोपडपट्टी पुनर्विकास प्रकल्पाशी असल्याची शंका Zeeshan Siddique यांनी व्यक्त केली. झिशान यांच्या जबाबात बिश्नोई गँगचा कोणताही उल्लेख नाही. वडिलांच्या हत्येला एस आर ए पुनर्विकास प्रकल्प जबाबदार असल्याचा आरोप Zeeshan Siddique यांनी केला. तसंच Zeeshan Siddique यांनी आपल्या जबाबात वडिलांच्या डायरीचा उल्लेखही केला. वडिलांच्या या डायरीमध्ये भाजप नेते Mohit Kamboj यांच्या नावाचा उल्लेख करण्यात आल्याचं Zeeshan Siddique यांनी म्हटलं. Zeeshan Siddique यांचं चार पानी स्टेटमेंट आहे. त्यात त्यांनी ज्या ज्या बिल्डरांची नावं घेतली आहेत त्या अनुषंगानं मुंबई पोलिसांनी तपास करावा असं म्हटलं जातंय. माझे वडील दोन दिवसांनी विधान परिषदेवर शपथ घेणार होते, पण त्याआधी बारा ऑक्टोबरला त्यांची गोळी मारून हत्या झाली असं Zeeshan Siddique यांनी सांगितलं. Baba Siddique यांच्या हत्येनंतर पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस विधान परिषदेसाठी नामांकित केलेल्या नेत्यांनी शपथ घेतली. Baba Siddique हत्या प्रकरणाच्या तपासावर आपण समाधानी नाही हे आधी Zeeshan Siddique यांनी स्पष्ट केलं होतं आणि त्यानंतर त्यांनी आपला जबाब नोंदवला आहे. आणि Zeeshan Siddique यांनी जबाब नोंदवल्यानंतर भाजपचे नेते Mohit Kamboj यांनी आता प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले आहेत की आम्ही पंधरा वर्षांपासून एकमेकांना ओळखत होतो, नेहमी आम्ही एकमेकांच्या संपर्कातच होतो. मात्र त्यांच्या हत्येनंतर मला मोठा धक्का बसला असंही कंबोज यांनी आपल्या प्रतिक्रियेत म्हटलं आहे. Baba Siddique हे माझे चांगले मित्र होते. आम्ही मागील पंधरा वर्षापासून एकमेकांना ओळखत होतो. ते राष्ट्रीय लोकशाही आघाडीचा भाग होते आणि आम्ही वेगवेगळ्या विषयांवर कायम बोलायचो, ज्यामध्ये निवडणुकीच्या विषयांचाही समावेश होता.
जेव्हा ही घटना घडली तेव्हा मलाच धक्का बसला. मी या कठीण काळात रुग्णालयात त्यांच्या कुटुंबियांसोबत होतो. त्यांचा मृत्यू हा सर्व मित्रांसाठी मोठा धक्का होता. सत्य समोर आलं पाहिजे आणि या प्रकरणात न्याय मिळाला पाहिजे, असं कंबोज यांनी आपल्या प्रतिक्रियेत म्हटलं. मात्र Anil Parab यांची प्रतिक्रिया अजूनही समोर आलेली नाहीये. आता Zeeshan Siddique यांच्या या जबाबाचा नक्की काय परिणाम होणार आणि Baba Siddique हत्या प्रकरणात नेमकं आता कोणतं वळण येणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.